तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि बघा, सकाळ सकाळ आजकाल तर 9-9:30 वाजले का लगेच इतकं ऊन पडतं का त्याला विचारायलाच सोय नाही. अजून तर उन्हाळा कडक कुठं जायचा आहे. आणि आज आम्ही सकाळ सकाळ सगळेजण कुठं निघलोय? आज आमच्या घरी पाहुणे आलेत, म्हणजे अक्कांच्या मावशी आहेत त्या, हा चासच्या आहेत त्या. तर आज आल्यात सकाळ सकाळ भेटायला यांना पण अक्काला पण. तर म्हणलं चला आमच्यासोबत तुम्ही पण चला.
राजूला कुत्र चावलेलं ऐकून भेटायला आल्या.
हा, व्हिडिओ बघत असतात त्या.
यावंच लागत ना.
हा.
लेकराला दुखापत झाली तर म्हणा देवाला जा.
हा, त्या म्हणतात कुलदैवताला जाऊन ये.
हा, रविवारी.
जाऊ मग काय आता.
हा, नाही जा.
आणि त्याच्यानंतर बघा इकडं घाई चालली, भंगारवाला परत आलेला आहे आमच्या इथं. साड्यांचे जे पण बॉक्स वगैरे आहेत ते नेण्यासाठी ते जाईन. आणि आता आम्ही चाललोय कुठं?
वो डॉगी बाहर भाग जाएगा तो अंदर नहीं आता है. हाँ, वो बिल्ली उसके पीछे चल गई.
ती पण इकडे यायचंय तिला आपल्या संग.
तिला काय झालं तिकडे एखादं कुत्रं भेटल, करेल तिचं काम.
नाही नाही, तशा लय चपळ आहेत त्या.
हा.
आता आम्ही चाललोय कुठं? सकाळ सकाळ काय झालं ती सामायिक आमची जी विहीर आहे त्याच्यामध्ये भरपूर मोठा असा पक्षी पडलाय. आता ती सिटीमध्ये कसं असतं की पाणी मुळा डॅमच्या धरणाचं किंवा घरपोच पाणी येतं दिवसाआड 4 दिवसाला. खेड्यागावानी कसं असतं का सगळं विहिरीचं बोरवेलचं हेच पाणी पिण्यासाठी असतात. आमच्या इकडं हा आम्हाला हेच पाणी आहे. आणि ही जी विहीर आहे हिचे पाणी पिण्यासाठी वापरतात सगळेजण. आणि आज त्या विहिरीमध्ये भरा मोठा पक्षी विहिरीत पडलाय, तर मग आता तो काढायचा आहे. हा.
उन्हाळ्यात प्रत्येक वेळी असं काही ना काही पडतच त्या विहिरींनी जाऊन पाण्याच्या शोधात बरं का.
हा, मग आता आपल्याला जशी पाण्याची कमतरता भासती उन्हाळ्यामध्ये पाण्याची, तसं पक्ष्यांना पण.
करतेत ना.
हा, मग त्यांना पण पाणी पाहिजेच. मग मला असं वाटतंय पाणी पिण्यासाठी वगैरे गेला असताना आणि तो पडला, मग आता ते पाणी ते पक्षी काढून घ्यावं लागन, ते पाणी सगळं उपसावं लागन, आहे का नाही मावशी? आणि मग नंतर ते पिण्यासाठी वापरावं लागन. हा.
तसं नाही यायचं. ते दूषित होतं ना त्या पायाने.
तेच तर. तेच तर. आणि त्या दिवशी मागच्या वेळेस मागच्या उन्हाळ्यात तर सापच मरून पडला होता विहिरीत.
हा, पण ते बघितलं म्हणून बरं झालं ना ते.
नाही नाही, आम्ही नाही पेत मावशी.
नाही ना.
हा, आम्ही फक्त झाडांना वापरतो.
आमच्या हा, आम्ही ना बोरवेलचं पितो पाणी आणि ते पण मग फिल्टर होऊन येतं खाली, त्याच्यामुळे ना हे फक्त झाडांना, पण बाकीचे सगळे पितेत.
वाचन ना.
त्याच्यामुळे मग हे म्हणले मीच काढतो एकदा एका परच. सकाळी मोटर चालू करायला आलते तेव्हा त्यांनी बघितलं त्याच्यात पडलेलं आहे. आम्हाला म्हणले, म्हणलं चला मग आम्ही पण येतो, व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर होईल. ते म्हणले आता मीच काढतो त्यो आणि मग पाणी उपसा करून घ्यायचा मोटरीने, मग नंतर हे करायचं.
बघावं लागेल त्याला आता उतरायची सोय.
आहे का नाही?
उतरायची सोय आहे.
ना?
हा.
पाहिलं आहे त्या विहिरीला.
हा मग आहे, नाहीतर नसताना त्याच्या एक हाताला दुखापत झाली.
हा, नाही नाही नाही.
हा.
त्यांना म्हणलं होतं राहून द्या, पण ते म्हणले नको नको, त्याचा बी जीव वाचन म्हणले, पाण्याचं काही नाही पण.
हा हा. एक तर म्हणलं चला उन्हाच्या आधी मग बघून येऊ.
त्याला लागलेलं आहे म्हणते ते काहीतरी.
हा.
मोड भला मोठा आहे लय.
आता वरून बघितल्यावर त्या पडला का कोणी दगड हाणला. अजून लय लांब आहे का?
काय माहिती.
काय इथं समोर झाडाखाली ते माणसं.
हे काय त्या समोर ते काय सगळे जाऊ जाऊ बघू राहिले तर येऊन येऊन
हा, हा, हा.
<laughs> सगळ्यांची गर्दी झाली पण कोणी काढी ना, मला असं वाटतं यांना हे माहित.
पाणी पिते, सगळ्यांची गर्दी झाली तिथं. ते ट्रॅक्टरनी हे करते तिथं, हे किती आलेत बघ ना ते बगळे.
बगळे.
हा, नंतर येऊ.
तर बघा यांच्या इकडं कांद्याची घाई चालली भरायची, तिकडं ट्रॅक्टर चालू आहे. सकाळ सकाळ शेतकऱ्यांची हीच घाई गडबड असते, तिकडं काढायचं पण काम चाललंय सणा सणा.
उन्हाच्या आधी नाही करायचं तर काय करायचं बाई?
हा ना, उन्हाच्या आधी झालं मग बरं होतं.
हा.
आम्ही काय
विहीर बघायला
काय पडलं विहिरीत? काय पडलं?
पडलं होय राजू, काय पडलं रे?
आहे ना पडलंय. काहीतरी हाय पाराव का काय.
पक्षी पक्षी होय?
हा.
अरे बापरे, हाय ना काय.
हा हा हाय पडलं.
कुठे कुठं का
हं.
आणि त्याला उडता नाही येत का पण?
तो काय
काळा.
ते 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 हा.
हं.
आणि हे काय पांढरं ते कचरा आहे का?
मग आता एवढ्या गाळात तुम्ही उतारता आणि तो हाती लागन का तुमच्या?
लईच उपासरी.
हम्म.
काठी बिठी पाहिजे ना.
अगं आमच्या तर अशा दोन जोड्या रोज येत, रोज त्यांना मी पाणी ठेवते आणि गाग्यात खायला टाकीते.
नाही यायला काय झालं असं?
मग त्याला उडता नाही येते का?
नसन येत अगं काहीतरी.
है ना.
ते दिवशी पतंगाने एका पक्षाचा पाय मोडला होता, पतंगाने.
पण मग आता
पतंगानी अयो.
भऱ्याला दाखवला मी, त्याला उडताच येईना.
आई ग, ते पतंगाच्या मांजाने मोरडा काय?
पतंगाने पतंगाने शाबूत एक पाय कट झालता.
मग याच एक काय
असंच होतं पण ह्यो नसन अगं.
मग
पतंगाच्या मांजाने कट झालता पाय.
पण मग आता उपसा झालाय म्हणून बरं आहे. आता दुपार पुतर पाणी वर येईन, मग मरण देऊ पहिल्या. बरं झालं तुम्ही बघितलं, काढा पटक्यात त्याला.
हा पण लय ना आत नको उतरू, लय वायर येईन त्याच्यात.
पण नाही ना पेतायचं पण लोकांना.
मोटरा पण नाही येत.
नाही पेत भारत त्याच्यातलं पाणी,
नाही
हा.
फक्त वापराय नाही ते.
पण उतरायचं अवघड आहे ना, साऱ्या साऱ्या वायरीच त्याच्यात आणि साऱ्या मोटराच त्याच्यात.
आणि गाळ आहे ना खाली सगळा.
हा. जाऊ दे बाई, आता त्याला हलत नाही डुलत नाही, मला तर पुरता दिसाना बी.
नाही तसं भरे उतरून काढीन.
हा. पान कोंबडी.
पान कोंबडी.
नाही नाही मावशी, पान कोंबडी नाही ती,
खाली वाकून बघ नाही तू.
मग
लांब आहे चांगलं.
पक्षीच ते.
हाय काय तर ते चढायला आला. तो का आला, तो का आला ग इकडं.
हो ना.
हा.
नाही नाही पण त्याला काहीतरी झालंय त्याच्यामुळे उडता
खाली उतरलाय तो गाळात.
हा.
येईना.
हा, नाही तर उडाला असतं ते है ना.
पण परवाला झालाय.
ते घे ना ते.
ढवळं ढवळं आहे काही.
तर आता यांची तयारी चाललेली आहे खाली उतरायची. तर बरं होईल त्याचा जीव जर वाचवला तर. यांना नादच आहे तसा, कुत्र्याच्या पिल्लाचा जीव वाचव कुठं पक्षाचा वाचव. साधी मुंगी जरी असली ना, मधी मधी ध्रुव लहान होता, ध्रुव काय करायचा की मुंग्या दिसल्या का थाप मारायचा आणि थापकन मारायचा. तर त्यांना लय राग यायचा, अजिबात मारायचं नाही म्हणले, कुठल्याच प्राण्याचा जीव नाही घ्यायचा. तर त्याच्यामुळं तर त्यांनी सकाळी मोटर चालू करताना बघितलं, ते म्हणले यार पाणी वर आलं तर ते मरण, त्याच्यापेक्षा आपण वाचू त्याला. तर इकडं बघा ट्रॅक्टर चाललाय, नांगरणी चाललेली आहे आणि त्याच्या मागे ते बगडे बघा पक्षी किती आहेत. चला हे उतारलेत विहिरीत, बघू आपण कसा काढतेत.
तिचा आणि त्यांचा फक्त अंगावर काय फेकते नाही तर.
नाही, मी आहे ना इथं.
हा. मी नाही ना, मी फेकल्यावर मग ते एक ठिकाण फेकले बघ. नाही फेकायचं, मी आहे ना.
पानं बिनं फेकले.
हळूच जा.
म्हणताय ना.
हा.
भारती, तुमच्या नारळाला किती दिवसात नारळ आलती ग?
बापरे,
या याला काय आले बी, मागच्या वर्षी आलते.
कुठं आले अजून?
आता कसं काढता ना तुम्ही?
अगं आम्ही 4-5 वर्ष झाले नारळ लावलेलं, त्या नारळच आहे ना. ते काल म्हणले
गाळ आहे मग बघा बरं का जपून.
पेक्षा द्या ना.
मी घरात लावलेला एक नारळ कमर एवढा झालाय. म्हणजे तांबे त्याला कळशीत कोंब आलाय.
2 मिनिटं बंद करा ना.
नाही,
म्हणलं मला वाटलं बावळट.
असं पाणी फेक मग कडाला येईन.
अरे त्याच्यात लय मोठा साप आहे. हा एकदा मी बघितला होता साप, हिरोळा होता, हिरोळा
त्यो कायचा राहतोय? नाही काठी देऊ का?
राजू चप्पल कडकडनी चप्पल घालून गेले असते ना तुम्ही.
साप आहे म्हणलं पळून आले राजू बाहेर. कुठे आहे पण ते पक्षी कुठे गेला?
ए होता एक दिवस साप मी बघितला होता.
अगं इकडं आलाय बघ.
ते हिरवळा असं काय नाही होते ना.
पण गेला असेल ते साप.
याच्यात सिंधून उडी मारली होती आमचे
हा, ते कसं.
हा, आमच्या अक्काने उडी मारली होती एकदा.
कांदे लावता लावता, एकदम आली आणि उडी मारली. बरं झालं ते राजू होता त्यांनी काढली.
आता काय करावं
हळूच हळूच
ते मधल्या नंदाचा
काय,
हळूच राजू.
राजू होता त्यांनी काढली.
आता ते काय करावं ग असं कर्माला आल्यावर.
सिंधूनी म्हणलं एकदम उडी
जा तुम्ही जा, दोघं
हा.
मारली.
काढा.
ए जात बरे, तू पण उतर बरं.
याला वाटत आहे कशाचा उतरतो, पण उतरतो. उतर बरं.
आणि मग एकटा तुम्हाला गरा गरा बिंगीन तो.
हे राजू चप्पल फेकू का चप्पल?
ती एक एकूण घेरला तरी होईन.
अरे भोऱ्याला तर लय मूड असे पक्षी वाचायचा, कुत्रे वाचायचा.
जा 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 तुम्ही जा.
मग सारखीच आहे.
रोज मांजरीला दूध गपचूप नेऊन काय होतंय सांग.
लय जीव लावित ते दोघं पोरं कुत्र्याला मांजर.
अगो गपचूप नेऊन टाकी आणि टोपल्यातल्या चपात्या काय झाल्या का गपचूप 3-3 चपात्या गायब राहतात.
हळू एक पाय दे आणि मग पुढचा पाय दे. काही काटा कुटा पहिल्या पायाचा अंदाज घे.
चाळीत नेऊन टाकी तो भावड्या.
तो ते तिकडे गेलं ते
दोन जण पाहिजे, तुम्ही दोघं पाहिजे.
जा भरू उतर, अरे उडत आहे ते.
त्या कंपनीला गेलं ते आलं बघ.
अरे बापरे, हे तर चांगलंच रांगड आहे.
ए याचा नाही पाय गेलेला.
हा, पण ते काय खात होतं का काय
आला आला आला.
वा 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 वा,
अरे ते काहीतरी खात होतो राजू.
आला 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 आलं.
बघ आता हे याने तर मज्जाच केली आपली.
हा,
सकाळच्या विहिरीत पडू नये.
लय टायमाच म्हणतोय तो.
फोटो घेऊन टाक, फोटो घेऊन टाक.
ते होतो पक्ष पडलाय, पक्ष पडलाय मग.
नंतर
तर ते पायऱ्याने आला.
हा
वा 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 वा.
अरे ते उतरून गेला असन, उतरून गेला असन, त्याला नसन येत उडता.
त्याला उडताना येते, तो पायऱ्याने येतोय बघ.
त्याला वाटलं मला ह्यो धोका करीन, त्याला काय माहित मला वाचाय आलाय.
हा, तो परत आल्या वाटाने वर आला. हा ना, मला कळायचं ते येचून खाल्ल्यावानी काहीतरी करायचं.
हा हा तसं वाटलं. विहिरीचं पारच पाणी उपसलंय.
मग मी साईडला उभं राहिले ना.
वरच येऊ दे, जाऊ दे, जाईल त्याच्या मार्गाने.
चल रे भोपळ्या, टुनुक टुनुक चल पटक्यास. अरे बापरे, वा, उडताना येत चालता येते.
अयो त्याला उडता नाही येत, नाही येत.
पायऱ्याने खायला जा.
हा, त्यांनी चांगलं फसवलं.
होय राजू, मला निर्मला म्हणली राजूच्या बोटाला कुत्रं डसलं, तू बघितलं काय?
हा, लय चावलंय.
कस काय ना लय चावलं.
टाकेत सहा टाकेत.
अयो 6 टाके पडले. लय मोठं कुत्रं डसलं ना त्याच्या हाताला येडे.
नाही चाललं. आपण पिल्लू धरायला गेला त्याचे.
बघितलं का कुत्रा डसलेला
हे पोरं वाचत येत आमचे
हा.
म्हणा.
बिस्किटचे पुडे. तुला भेटाय येऊ का? मी म्हणलं असं कोण म्हणतोय बिस्किटची पुडी आण.
<laughs>
ते मेलं ते म्हणतो काय मी कुत्र्याला टाकाय गेलो
टाकावं
मी
बिस्किटची पुडी.
नाही नाही, पिल्लू धरायला गेला.
तसंच बघितलं, मला तसंच ऐकू आलं, पण ते म्हणतात मला भेटाय
कधी येऊ बोल, दुपारचंच येते,
हा
आल्यावर बिस्किटचे पुढे घेऊन.
दुपारचंच येते तुला भेटायला.
हा,
आण बिस्किटचे पुढे दोन.
नाही तर संध्याकाळी.
ते मला काल दुकानात आवाज देत होता त्यो, त्याला वाटलं एकटीच यायला रातचं.
राजू भाऊला कुत्र चावलं, बिस्किटचे पुढे घेऊन भेटायला या सगळे.
मी जातेच आता,
आता बरं होत आलाय.
कवा या.
मी जातेच आता.
बघा, प्या प्या नांगरायची गाई आणि बगळ्यांची गाई. जिथे जिथे नांगरू तिथे तिथे हे बगळे असतेतच सगळे सगळे. किडे मकोडे यांना खायला भेटते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते येतातच. हा बगळ्यांनो. तर चला, पक्षाने तर आमची मजाच केली. वाचवायला गेलो आणि स्वतःहून आला, फक्त त्याला उडता येत नव्हतं.
आता तर सारा सकाळचं बबलू भाऊ मोटर चालू करायला सारा सकाळपासून त्यातच होता.
हा, मग आता आम्हाला वाटलं पाणी वर आलं कुठं काय आलं तर मग कर त्याचा जीव जाईन, त्याच्यामुळं म्हणलं चला. हे म्हणले आपण काढूच त्याला, कारण मग जर जीव जर गेला तर मग ते पाणी सगळं हे करावं लागन, <clears throat> काय म्हणते तो उपसून मग परत कुटाणाच व्हायचा, तो पिताना यायचं ते पाणी.
ऐका ना मावशी, तुम्हाला ते गाडीमध्ये एकदा ते दागिने हे केलते ना, कोण होते ते?
बाई ते तर सांगायला सोपंच नाही. ते काय झालं, मला दारायला यायचं होतं आणि तिथं उभी राहिले मी आणि ते आले तिकडून.
हा हा
म्हणले मावशी <clears throat> कुठं जायचं आजी? मी म्हणलं दाऱ्याला गहू भरीत होते.
हा
आणि मी म्हणलं, तुम्ही कुठं चाले? म्हणले चिचा जोडायला.
हा हा.
म्हणले बसा. बसले आणि थोडस लांब नेलं.
गाडीत गाडीत का?
हा गाडीत बसवलं, चार चाकी, त्याच्या चार पाच बाया होत्या.
फोर व्हीलर. हा हा.
तर मग बाया बाया होत्या, मग काही नाही ना, 10:30चा टाइम होता सकाळी.
सकाळी. हा
सगळे दुधावाले येत होते आणि मला मळ्यात यायचं होतं.
हा.
4-5 वर्षापासून मी येत होते त्या गाड्या कोणाच्या पण चालू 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 चालू.
म्हणजे आमच्या इथं गाड्याची सोय नाही ना, मग असं कुणी बी रस्त्याला कुणी दिसलं का गाड्यांवरती जाते, लिफ्ट देते थोडक्यात.
हा कोणी ते घ्यायचे भोईरकर, कोणी हे घ्यायचे, आणि असं काही भीतीच नाही ना. आणि त्यांनी काय केलं, एक वाकलेली आणि एक म्हणे माझा पाय चपला पाय चपला, मी तिचा पाय ओढीते.
हा हा हा
मी तिला म्हणलं बाई तू माझ्या मांडीव बस, माझ्या मांडीव बस.
हा
आणि लगेच त्याने अशी गाडी वाकडी घातली आणि ब्रेक दाबलं.
हा हा हा.
मी घाबरले. मी म्हणलं बाई गाडीला काय झालं?
हम्म.
ते म्हणला कुत्रा आड गेला, उतरा आजी.
हा
लगेच ते उकाडलं का फाकाट, मी थेट बाहेर
हा हा
उभी राहिले आणि मी हसले.
हा हा
मी म्हणलं बाई डिक्की तर दोघी आहेत का ग?
हा
आणि तर <clears throat> ते पुढे गेल्या, मला आता माणसं नव्हते, उतरावलं तर काय अपमान नाही वाटला.
हा हा
आणि त्याच्यानंतर काय केलं, मी उतारल्या उतारल्या असं केलं आणि हे मणी नव्हते, एवढीच पोत होती गळ्यात, मग गळा मोकळाच.
हा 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 हा
पुढे एक ओळखीचा माणूस येत होता, त्याला म्हणलं मी गाडी धरा गाडी धरा, माझ्या गळ्यातलं नेलं.
हा
त्यांनी काय केलं, लगेच मागं गाडी वळवली. ती गाडीवाले पुढं गेले थोडेसे आणि असे आडवी गाडी घातली, पुन्हा मागं यायचं होतं त्यांना, पुन्हा रोडला लागायला.
हा हा.
आणि तेवढ्यात काय झालं का, त्या माणसाने त्याचं असं गचुंड धरलं.
हा.
त्या मी वराडले का त्या मोटरसायकलीवाल्याने गचुंड धरलं आणि त्या गाडी आडी ते लगेच म्हणले का धरा तुमच्या आजीचं, आमच्या गाडीत पडलं होतं.
हा. हा का?
हा. आणि नाही, असं घेतलं होतं.
कापून घेतलं? काढून डायरेक्ट?
डायरेक्ट.
अयो.
आणि मग मी काय केलं, ती जवळ आले का ते वरून, मी तर खाली येऊन पळत आले.
हा.
तर ते भैरीची कंपनी तिथं ते मॅनेजर म्हणला आजी तुमचं हेच आहे का?
हा.
मी म्हणलं हा हेच आहे बाबा, माझं द्या सोडून.
हा.
द्या सोडून. तर तिथं ट्रॅक्टर आणि ते वाटात आडवे घातले, एवढे दगड हातात. मी खालीून आले आणि वरून हे आले चोट्टे आणि ते धरायला गेलता ते माणूस.
मग ते कुणाचे होते?
कोलारचे.
हा का?
इकडं राहुरीकडचं कोलार आहे ना.
म्हणजे गळ्यातलं त्यांनी नकळत काढून घेतलं, तपास सुद्धा लागला
नकळत कळलंच नाही मला.
लिफ्ट दिली आणि काढू मग असं बसायचंच नाही आणून कोणाच्या असं.
पण आता म्हातारा माणूस, मी जसं वावर घेतलंय ना 5 वर्षापासून येते, मग असं काही मनातच नाही ना आलं.
हा.
आणि सकाळचं 10:30चा टाइम, तर मग काही भीतीच नाही ना.
आणि मग धरल्यावर दिलं त्यांनी मग.
आणि मग मी म्हणलं द्या सोडून, द्या सोडून. ते लोक कुठं सोडून देतात? असे इतके फोन केले असते का, भर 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 100-200 माणसं.
हा.
आम्ही सगळ्या लोकांना शिव्या द्यायची.
हा.
मला कोण ऐकतोय? मी म्हणायचे सोडून द्या, माझं भेटलंय ना, सोडून द्या, माझं गेलं ना, जाऊ द्या, पण सोडून द्या.
हाणलं त्यांना.
आणि असं मग तो मोठ्या लेकाला कोणतरी फोन केला, तो आला, बहिणीचा लेक आला. आणि शेवटीला काय झालं, सारे लोक गेले निघून.
हा.
आम्हाला तिघा जणांना पोलीस स्टेशनला जावं लागलं.
हा.
मग म्हणले आता कंप्लेंट करावं लागेल.
हा.
गेलो तिथं पोलीस स्टेशनला, त्या साहेबाला म्हणलं त्यांना सोडून द्या, आता तुमच्यापर्यंत आणलं ना. आणि ते म्हणले आजी तुम्हाला मारलं असतं तर. मी म्हणलं गेले असते देवाच्या घरी.
हा.
पोलीस काय म्हणली, आजी एवढं नव्हतं घालायचं, एवढं घालीत नसतं. मी म्हणलं घरी पण चोर असते, गेला असतं तर नेला असतं चोरांनी, माय काढून घेतला, माझ्या आईचंच होतं.
हा. हा. हा.
आणि ते म्हणले का आजीचं देऊन टाकायचं, आजी तुम्ही शांत व्हा. मग तू मोजून आण. मी म्हणलं मोजून काय आणू नका, ते 7 ग्रॅम आहे.
हम्म.
कशाला यालपट्याला लावता थेट गावात भिंगारला चौकी.
हा.
आणि ते खोलून घेतलं होतं मागून, असंच लोंबकळत होतं.
तोडलं होतं का नव्हतं? हा, मग काय मजा येते. हा.
आणि म्हणली का जा जा. दुसऱ्या दिवशी बी दाऱ्याला मी, माझ्या काय डोक्यात चक्रच नाही, बाया मला लोक भेटायला मग तुला कवड्याला टाकलं असतं, याला टाकलं असतं.
हा.
<laughs> पण ते बघ म्हणजे लोक किती हे करतेत, म्हणजे चान्स बघून.
मी म्हणलं मी मी म्हणलं सारं जरी मी कुडकं बिडकं सारे जोडे काढून दिले असते, आणि मग कस काय मला कवड्याला टाकीन, खाली तर उतरून दिला असता ना.
हं? हम्म.
का मी पागल होते, मी त्याच्या पुढची होते. त्याला जर दिलं नसतं त्याने मला मारलं असतं.
हा.
त्याला जरा सगळे कान बिन पुढं केले असते, पायातल्या सकट जोडे उपसून दिले असते म्या.
आणि नको भाऊ, फक्त सारं घे.
आणि घे सारं. आणि पण आणि मग तिथं बी दम दाटीन मला, आजी नकली घालायचं.
हा.
आता आजी कुठं बाजारात जायची नकली आणायला.
हा.
चला हे बघा, कालच आमच्या जानकी ताईला गळ्यातली मोरकी नवीन आणली, तिथं सगळं चेंज केलं, बदली केलं. का परवा दिवशी सगळी धुतली होती तिला, धुवून काढली होती, पण काहीच नाही, ती लगेच जशी तशी होती. सवून सारखं घुंगरं बिंगरं मस्त आणले, तर हल्ली का लगेच आवाज येतोय घुंगरांचा मस्तपैकी. जानकी ए बाबी बाबू आज नाही, नाहीतर मग नुसतं मग अंगावरून हात फिरवा फिरवा फिरव म्हणती, नाहीतर मग नुसती मान हलवती. आता आज जरा गुंग येतं मॅडम चारा पाणी खाण्यात. कुट्टी बिट्टी आणली तिला, वाडे आणलेत. चला चालली मी, खा तू, तू दंग झाली आज खायला.
तर चला आज म्हटलं मस्त असं चटकदार मसाले भात बनवावा इन्स्टंट. काय होतं ना, कधी कधी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आला संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये शक्यतो, तर मग म्हणतात ना <laughs> आळशी बायको आणि समजदार नवरा ही एक म्हण आहे. आळशी नवरा, सॉरी, आळशी बायको आणि समजदार नवरा म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये खिचडी भात. म्हणजे एक असं चेष्टा चेष्टामध्ये हे कुणीतरी तयार केलेलं आहे आणि ते लागू होतं प्रत्येक घरामध्ये. कधीतरी संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला की आपण म्हणत असतो आज मस्त असा गरम गरम मस्त खिचडी भात बनवते. मग तेच आणि सगळे आवडीने पण खातात. आपल्या म्हणजे महाराष्ट्रात तरी खिचडी भात हा सगळ्यांनाच आवडतो आणि त्यातल्या त्यात संध्याकाळच्या वेळी लाईट थोडंसं मुगाच्या डाळीची खिचडी वगैरे म्हणा. तर आज म्हटलं मसाले भात थोडासा बनवावं, म्हणजे संध्याकाळी नाही सकाळ सकाळच बनवावं म्हटलं आज थोडासा. मग नंतर तर आता पाहुणे आलेले आहेत म्हणल्यावर काहीतरी नॉनव्हेज वगैरे तर होणारच, पण गरम गरम त्याच्या आधी म्हणलं आज मस्त असा मसाले भात बनवावा. तर मग छान आता तीच तयारी चाललेली आहे सगळी मस्त. म्हणजे मला तर स्पेशली कधी संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला ना, अगोदर पण कधी पहिले यायचा खूप काही कामानिमित्त बाहेर गेलो, थकून आलो किंवा मग दिवसभर काही असं शॉर्टकटमध्ये एक 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि घराघरात सगळ्यांनाच आवडते, घराघरात बनते. तर मग तेच असतं, कंटाळा आला की मस्त असं खिचडी भातावरती जोर असतो आपला, वरण भातावरती पण जास्त खिचडी भातावरती. तर मग असं साध्या पद्धतीने आज थोडंसं म्हणलं थोडा मसालेदार करावा, नाहीतर एरवी मग मुगाच्या डाळीची खिचडी साध्या पद्धतीने जरी बनवली बटाटा टाकून तरी सगळेजण खातात, पण आज थोडासा चटकदार तिखट बनवावं म्हटलं. त्यामुळे मग मस्त बिर्याणी मसाला वगैरे टाकून मस्त असं खिचडी भात बनवायचं काम इथं माझं चालू आहे. आणि आता परत नंतर दुपारच्या स्वयंपाकाची पण तयारी, पाहुणे आलेले आहेत त्यामुळं. तर एका ताईंनी ना, त्यांची कायम कमेंट्स असते आपल्या व्हिडिओ खाली, त्यांनी विचारलं होतं की चहाला खूप छान रंग येतो, चहापत्ती कुठली आहे. 2 वेळा कमेंट केली होती त्या ताईंनी, मागं पण मी एकदा वाचली होती. तर ताई मी आहे ना दाखवल तुम्हाला उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवल.
तर चला संध्याकाळची वेळ झाली बघा, मस्तपैकी थंडगार हवा सुटली, जेवण वगैरे झालेत आणि आमच्या मस्त चालल्या होती इथं गप्पा बसून. डोंगराकडून या साईडनी ना हवा मस्त येते, त्याच्यामुळे संध्याकाळी आता उन्हाळ्याचं वरती टेरेसवर चांगलं करमतं. दाजी पण आज लवकर आलेत आणि त्यांचा काय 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 प्लॅन चाललाय, कारण उन्हाळ्यामध्ये आम्ही कधी आत कधी बाहेर, म्हणजे जसं पाहिजे तसं आम्ही विरंगुळा बाल्कनीमध्ये करत असतो. मग आता तुम्ही काय प्लॅन केला दाजी?
मी म्हणत होतो इथून आपलं नाही का ते म्हणजे फोल्डेबल असतं बघा ते छत, कधी कधी त्याला हँडल असतो, त्यांनी फिरवायचं, ते पूर्ण छत असं वरती जाईल एवढ्या याला प्रोजेक्शनला.
सांगत होते आम्हाला असं असं करायचं.
आणि नंतर जेव्हा आपल्याला नाही पाहिजे परत मागं घ्यायचं त्याला असं.
हा.
मग त्यांनी काय म्हणजे सावली वगैरे होईल दिवसा.
हा, सावली होईल ना, जास्त पाऊस आला कधीच पावसाळ्यात पण बसू शकतो किंवा जास्त उन्हामध्ये पण. ते सर्ज फरारी सीट म्हणतात.
हा, मग करू आपण तसंच.
हा, ते चेक चाललंय ना.
कारण की काय झालं तर उन्हाळ्यामध्ये आता आजकाल ऋतूंचं काहीच खरं सांगता येत नाही. उन्हाळ्यामध्ये पाऊस येतो, पाऊस कडक ऊन पडतंय, थंडीमध्ये पण पाऊस पडतोय. तर आता बऱ्याचदा मागच्या वर्षी काय ते आपण मस्त इथं एन्जॉय करायला लागलो, कुठं बसलो काय पावसाचं कधी सांगता येत नाही, कधी यायचा आम्ही लगेच बरोबर बरोबर लगेच म्हणजे उठून पळायचं. मग दाजींनी बरं झालं आता आयडिया सुचवली भारी, म्हणले आपण असं करू. मग याने हा लुक जाईल ना.
पण लुक जाईन हो.
नाही नाही, लुक नाही, ते फोल्डेबल आहे. ते आपलं प्रोजेक्शन आहे ना, त्याच्या खाली ते बसेल बरोबर असं फोल्ड केल्यावर.
हा.
आणि जेव्हा आपल्याला पुढे घ्यायचं ना त्यावेळेस बरोबर त्यामधून पुढे येईल ते. हाईट पण 10 फूट मेंटेन होईल ती.
म्हणजे इथूनच म्हणता का तुम्ही?
हा, तिथून त्या ट्यूबलाईटच्या वरती जाऊन बसल आणि जेव्हा खोलायचं तेव्हा इथपर्यंत असं ओपन होऊन येईल ते.
हा हा,
त्याला खाली सपोर्ट.
काहीच नाही सपोर्ट त्याला, त्याच्यात सपोर्ट असतो.
हा.
मग त्याला रिमोट वगैरे असतो का काही?
नाही, हँडल असतो फिरवायला.
हा.
अरे बापरे, मग दाजींना बरंच नवीन नवीन सगळं काही माहिती आहे. तर आम्हाला मी तर पहिल्यांदाच ऐकते हे प्रकार नेमकं काय.
सर्च फरारी सीट आणि त्याची लाईफ पण छान आहे, होईल ते बरोबर. जसं आपलं पार्किंगचं सीट आहे ना
सिम्बू बघ,
हा
तसं सेम ते सीट होईल.
हा, मग काय नाही, मग मस्त होऊन जाईल वरच्यावर.
सिम्बू बघ कसा बसला येऊन.
एक प्रकारचं काय ओपन स्पेस मध्ये असा ओपन. आमचं स्वीटी मॅडमचं बघा, जिकडं जाईन तिकडं मागच असते.
तुम्हाला तर परत बंद करा.
सिम्बा नाही पण स्वीटी एकदम नुसते धक्के मारायचे.
सिम्बा आहे त्यो. आज सुट्टी नाही आली, सिम्बा आलाय.
हा, कस काय एवढा लाड घालून राहिला ह्यो?
त्याचं काय म्हणावं काम आहे, वय तिकडं.
<laughs>
तुमच्या माणसाला ढुसण्या द्यायचं काम करीतो नुसता. हा हे रे गड्ड्या. हा.
त्याच्यानंतर बघा, काल जसं कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते, दाजींनी दिवे आणले होते पाण्यावर चालणारे. ऐकून तर होते पण कधी लावले नाही आणि कधी पाहिले पण नाही.
पाण्यावर म्हणजे कसं, पाणी आणि ऑइल कधी एकत्र होत नाही, तुम्हाला माहिती आहे ना.
हा
तर त्यामुळं याच्यामध्ये ऑइल टाकायचं पाण्यामध्ये.
हा, तेच म्हणलं मग दाजींना म्हणलं तेवढं दाखवा आम्हाला कशा पद्धतीने करतात.
मग पाण्याला पण आग लागणार.
आता हे आलं पाण्यामध्ये ऑइल, हे ऑइल फक्त वर आहे.
हा, पाणी आणि तेल एकत्र होत नाही कधी, बरोबर आहे.
हां हां,
मग ते पाणी आता तेल सगळं वर तरंगलं, खाली राहिले पाणी.
आता याचा हा भाग तेलामध्ये ठेवायचा, हा भाग तेलामध्ये ठेवायचा असं
कोणता दाखवा? आणि ते सिल्वर पेपरवाला वर काढायचा.
असं. हां,
हा
आता माचीस पेटवा आणि टाकून द्या.
हा हा, किती वेळ चालतो पण हा?
जोवर तेल आहे तवर तेलावरच चालतोय तो.
पण एवढं कळून येत नाही खाली पाणी असेल म्हणून, नाही का? आता आपण किती लावू शकतो आहे का नाही? मस्त आहे.
ओय.
छान आहे ना?
डेकोरेट वगैरे करायला चांगले.
जेवढं तेल आहे ना त्याप्रमाणे आपली वात खालीवर कमी जास्त करायची.
मग आता हे किती वेळ चालणार?
किती रुपयाला बसली एवढी डब्बी?
हम्म?
एवढी डब्बी कितीला आणली?
स्वस्त आहे, एवढं काही माग नाही. मला वाटतं 20 रुपयाला आहे.
लई टाका डॅडी, याच्यात लई टाका.
किती रुपयाला?
20 रुपयाला जास्त नाही.
ए छान आहे ना ताई, नो टेन्शन.
डॅडी, ओ डॅडी, डॅडी, याच्यात ताटली भर टाकून दे भो, लय मजा येईन.
हम्म, आता
लय मजा येईल.
हा.
तुला तर लय आगीचा नाद.
जेवढं आपलं तेल आहे ना तेवढं त्याप्रमाणे वात कमी जास्त करायची.
परम ओय.
अंड्याची टाकायची का?
<laughs> छान आहे.
भारी असं डेकोरेशन करायला नाही बाउल मध्ये
हा.
हम्म.
वगैरे पाण्याच्या, म्हणजे खाली जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत ते चालणार ना.
हा, ती वात तेलामध्ये आता सध्या खाली वर दिसण्यासाठी आपण एवढं भरून तेल नाही टाकू शकत ना, म्हणून खाली पाणी टाकायचं आणि वरती तेल टाकायचं.
दिसताना असं दिसतंय.
अजून
कितीला कितीला आणली ती?
20 रुपयाला.
अजून एक टाका ना डॅडी.
20 रुपीज, 20 रुपयाला आहे.
डॅडी, अजून एक टाका ना.
हा.
नको बाळा, बास झालं.
लय ना काही वेस्ट ना
तेलाच्या बाटलीची किंमत, तेलाच्या
20.
करू का बस, वेस्ट नको.
बाटलीची किंमत किती आहे?
हम्म?
हे काय याच्यामध्ये आतमध्ये?
तेलाची बाटलीची किंमत
तिळाचं तेल आहे ना हे?
तेल माग तेल, हा तेलाचं स्पेशल आहे ना, हे दिव्यासाठी हेच तेल वापरतात, पण
धरा.
ऐका ना,
आपण कोणतं पण गोडं तेल वापरतो.
मिर्झा.
हे म्हणजे पर्टिक्युलर आहे, ज्योती नाव असं काही नाव नाही आपण म्हणत, पण त्याला तिळाचं तेल किंवा श्री असं लिहिलेलं असतं आणि पर्टिक्युलर दिव्यासाठीच असतं तेल. हे वेगळंच तेल भेटतं, आपण दिव्यामध्ये कोणतं बी टाकतो.
ऐका ना, याचा स्मेल पण किती छान येतोय बघ ना. हे बघ, हे कशाच आहे?
हम्म.
हे काय आहे नेमकं?
थांबा थांबा.
कोणतं हे वुडन टाईप आहे, लाकडी भुसा नसतो का
मला असं वाटतं
हा, मग तेल पण वडतं आणि त्याचा स्मेल पण इतका छान येतोय, ऊद नाही का जाळल्यासारखा.
ते, त्याला तेल वढतं. हा, त्या टाईपचं
मिक्स असेल मग त्याच्यात उद मिक्स.
पण 20 रुपयात छान आयटम आहे बरं का ह्यो.
आणि दिव्याचं. हा. हम्म.
किती आलेत 20 रुपयामध्ये? चेक करा बरं.
20 रुपयामध्ये 40 आहेत.
40
40 का 30 आहेत, 30 30.
मोजा.
बरेच असतील माझ्या अंदाजे तरी.
गौरी गणपतीच्या टायमाला बघा ते प्लास्टिकचे दिवे आपण आणले होते बघ, असे सुंदर असे डेकोरेशन करण्यासाठी. तर त्याचं काय असतं, तात्पुरतच ते लागतात, पाण्यावर चालतात बघा प्लास्टिकचे. आणि त्याच्यामधली जी वात असती ना त्याच्यात सुतळीची वात असती.
किती आहेत?
26 आहेत.
26 आणि 4.
आणि हे ती मग टोटल 30 30 32 असं असतं.
ते पकडले मी. 26चे, 26चे.
30 30 30.
नाही नाही, ते पकडून 26 आहेत सगळे.
नाही, 30 असतात एकाच्यामध्ये काढले असेल, एक माझ्याकडून तुटला होता.
हा
हा, दोन एक
हा, तर ते दोन पुढच्या वर्षी आणि लगेच लगेच साफ करून ठेवलं तर बरं, नाही तर मग उपयोग होत नाही. पण हे छान आयडिया आहे का ते आणून ठेवले घरामध्ये असे तर काय कसलंही काही डेकोरेशन सणवार असलं का आपण पटकन करू शकतो. मस्त आहे. चला.
छान आहेत ना, राहतील पण बराच वेळ. किती वेळ राहतात बघू बरं आता.
जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत.
हा ना,
आणि तेल बरंच टाकलं ना त्यांनी, जवळजवळ अर्ध
हा.
पण हे आपण रियूज करू शकतो का परत ते काढून तेल खाली टाकून?
इंच.
तेल ना पाणी परत बाजूला करू शकतो आपण.
नाही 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 नाही, हे जळाल्याच्या नंतर ही वात मी म्हणते परत आपण त्याच्या खाली तेल टाकून हे ठेवू, पण ती जळून जाईल ना. नाही नाही,
जळून नाही ना ते, तेवढं जेवढी वात आहे जोपर्यंत तेल आहे, तर तेल संपलं त्याची वात पण संपणार मग.
छान आयडिया आहे ना.
मस्त आहे. बरं झालं जरा सांगितलं.
हे तर जादू आहे भो.
जादू आहे.
हा.
तुला जादू वाटली का ही?
हा.
आमच्या ध्रुवाला हे असं आग बीग बघायला लय आवडतं बरं का.
झाले का? चला आता बघा आणि ऐका ना, हे तेल आहे ना सगळं मंदिरामध्ये ठेवून द्या.
ए, टाक बबल बबल.
हे भाजीमध्ये टाकायचं तेल नाही बरं का.
हा, 5 किलो तेल आणले ना.
माहिती आहे, आम्ही कालच पाहिले.
पण द्या ना, ते ठेवायचं मग मंदिरामध्ये मग.
हा.
ठेवू ठेवू, सकाळी ठेवू आता. सकाळी पाया पडायला यायला.
चला झाले आता 8 मिनिटं.
किती वेळ? चांगले 5 मिनिटं होऊन गेले असेल.
हे टाका ना.
हा, आमची चिल्लर पार्टी अजून झोपलेली नाहीये, तर पेटवलंय तर काय आहे, काय आहे विचारत आलेत सगळे. आर्यनचं काय नसतं आमचं, आर्यनचं आपलं टेन्शन फ्री असतो. यांच्या आद्यात मध्यात असते. हे दोघं मात्र नुसते येड्यासारखे खेळत राहते. आता ती जोपर्यंत विजणार नाही तोपर्यंत हे उठणार नाही.
अगं पण याला 7-8 मिनिटं होऊन गेले बघ ना, चालू आहे.
हा, बराच वेळ झालाय, चांगले 10-12 मिनिटं झाले.
पेटेन नाही फक्त.
नको नको, चटका बसल. येडेवण नाही करायचं. उद्या काय आहे रे? उद्या काय आहे?
शिवाजी महाराज.
छत्रपती म्हण छत्रपती
शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा, जयंती ना. मग उद्या जायचं का स्कूलला?
हा.
व्हाईट ड्रेस घालून?
हा.
स्कूलमध्ये व्हाईट आणि ऑरेंज कॉम्बिनेशन मध्ये स्कूलमध्ये ड्रेस दिलेत त्यांना, उद्या घालून जायचं आहे ना.
ऑरेंज, व्हाईट आणि ऑरेंज कलरचा.
आता बुजवायचे आता याला.
हा. आणि आज डान्स केला का रे स्कूलमध्ये तुम्ही? नाही? तू तर म्हणला आज डान्स आहे आमच्या स्कूलमध्ये.
नाही.
नाहीये?
आज विकरची होती डान्स.
कोणाची होती?
विकर.
विकर?
हा.
विकरची डान्स होती, विकर स्टुडंट. तू का लय छान आहे का रे?
अरे बापरे,
मी विकर नव्हतो.
नव्हता काय?
विकर नाही.
डान्स मध्ये विकर स्टुडंटची असेल.
तू डान्स मध्ये आहे का?
हा.
चांगला आहे का डान्स मध्ये तू?
लय चांगला होता.
तू डान्स मध्ये कसा आहे
तुला डान्स करता येतो का? ए चटका बसन.
रुद्रा? वयर ध्रुवा, तुला डान्स करता येतो का?
होय, तू विकर्स मुलांमध्ये नाही मोडत का?
हा.
विकर्स मुलांमध्ये नाही मोडत का तू?
टीचर देऊन नाही देत.
काय म्हणतात टीचर?
अरे साईट हो जा.
असं म्हणतात काय? विचारू का टीचरला?
हा. नाही नाही.
<laughs> नको नको, ए चटका बसन.
फुकू का?
तुला डान्स येतो का करता ध्रुव?
डान्स करून दाखव बरं. चला, तितली मछली जल की राणी डान्स कर चल.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.